वर्तकनगर येथील श्री साईनाथ सेवा समितीच्या वतीने श्री साईनाथ मंदिराचा 39वा वर्धापन दिन उत्सव मोठ्या श्रद्धा, भक्तिभाव आणि उत्साहात साजरा होतोय. या निमित्ताने रोज विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असून अनेक मान्यवरांनी भेट देऊन साईबाबांचे दर्शन घेतलं. यामध्ये खासदार नरेश म्हस्के, मनसेचे नेते अविनाश जाधव, सुहास देसाई, मनोज प्रधान, विमल भोईर, इतर मान्यवर पदाधिकारी यावेळी साई उत्सवाला उपस्थित होते. या उत्सवाच्या निमित्ताने माजी नगरसेवक स्वर्गीय बळीराम वासुदेव नईबागकर यांच्या स्मृतीस अभिवादन करण्यात आलं. त्यांच्या आशीर्वादाने श्री साईनाथ सेवा समितीच्या 14 नोव्हेंबरपर्यंत विविध कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे. उत्सवाच्या काळात मंदिर परिसर आकर्षक विद्युत रोषणाई आणि फुलांच्या सजावटीने उजळून निघालेला आहे. तर 14 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 4 वाजता साईबाबांच्या पालखी सोहळ्याची या उत्सवाची सांगता होणार आहे. हा उत्सव यशस्वी करण्याकरिता साईनाथ सेवा समितीचे अध्यक्ष मंगेश नईबागकर, उपाध्यक्ष अशोक हिरानंदानी, नंदकुमार साळवी, सचिव सुरेश महाडिक, सहसचिव प्रवीण रोठे, खजिनदार बबन बोबडे, विश्वस्त हरिमाळी, अशोक सुर्वे, श्रीमती अपर्णा जाधव यांच्यासह कर्मचारी, ब्राह्मण वर्ग, मंदिरातील सेवेकरी मेहनत घेत होते. आजच्या कार्यक्रमाविषयी साईनाथ सेवा समितीचे अध्यक्ष मंगेश नईबागकर यांनी अधिक माहिती दिली आहे.
त्या साईडला हरवलं ते.
यांच्याकडनं सांभाळली जाते आणि अर्थातच केवळ मंदिराचे भक्तिरूपानेच नव्हे तर समाजसेवे.
साई बाबा, साई बाबा, हे पांडुरंग, साई बाबा.
हे पांडुरंग, विठ्ठल साईंचा गाव, विठ्ठल साईंचा गाव, विठ्ठल साईंचा गाव. साई बाबा हे पांडुरंग, साई बाबा हे पांडुरंग, विठ्ठल साईंचा
हो साई बाबा हे पांडुरंग, साई बाबा हे पांडुरंग, विठ्ठल साई.